मुळात असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं मी नगरसेवक व्हायला पाहिजे, पण नगरसेवक हा काही व्यवसाय नाही. आमच्या पालघरच्या जनतेला एवढा त्रास होत आहे. तुम्ही रस्ते बघा, गटारं बघा, पाण्याचं नियोजन नाही, सांडपाण्याचं नियोजन नाही आहे. आज पालघरची जनता ही धुळीच्या साम्राज्याने पूर्ण त्रासलेली आहे. जे नगरसेवक आत्तापर्यंत होते, जे पण त्यांनी हे कामं केलेलीच नाही. तर हे सगळं काय आहे? हे भ्रष्टाचाराचं कुरण आहे. आम्ही पाहतोय, आम्ही जेव्हा प्रचाराला जातोय तेव्हा तीच मंडळी आहे जी मंडळी आधी नगरसेवक होते, तीच मंडळी लोकांपुढे येऊन हात जोडते की मला पुन्हा निवडून द्या, पुन्हा निवडून द्या. आता मला तोच प्रश्न पडतोय की आता लोकांनी त्यांना पहिला पहिला प्रश्न विचारायचा, येणाऱ्या आपल्या मतदारांनी या प्रचारासाठी येणाऱ्या लोकांना विचारायचं की तुम्ही नगरसेवक असताना आमच्या वार्डात काय काम केलं. परंतु नगरसेवक म्हणून मला असं वाटतंय की नगरसेवक म्हणून काम करताना तरुण वर्ग जो आहे, महिला वर्ग जो आहे, त्यांचा सक्षमीकरणाचा मुद्दा का आपण घेत नाही? आणि इतके वर्ष मी सामाजिक जीवनामध्ये आणि प्रशासकीय जीवनामध्ये काम करत असल्यामुळे मला आता काही वेगळ्या प्र प्रकारचे ट्रेनिंग घेण्याची गरज नाही.